नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Malhar dairy farm YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आजचा व्हिडिओ आहे शेखर शेळके, गाव बोरी, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर या ठिकाणाहून व्हिडिओ आहे. शेखर शेठ नमस्कार.
नमस्कार सर.
किती म्हशी आहेत विक्रीसाठी आज, काय आहे आपल्याकडं?
दोन म्हशी आहे, पंधरा दिवस टायमिंग आहे दोन्ही म्हशीला, फुल हाईट.
पंधरा पंधरा दिवसाचे कच्चे आहेत का?
हो,
तर मित्रांनो, दोन म्हशी विक्रीसाठी आता कुठून आणलेल्या आहेत, खरेदी वगैरे काय मागचं डिटेल्स आहेत का?
ह्या म्हशीची काय डिटेल नाही, पण दुसऱ्या म्हशीची डिटेल आहे. ही पुण्यावरून आणलेली आहे.
हाच पुण्यावरून बाकड म्हशी घेतात मित्रांनो, चांगल्या क्वालिटीच्या, आणि हां वेळेला झाल्यावर विक्री करतात.
हो, टॉप क्वालिटीची म्हैस आहे, हाईट आहे. हां,
बऱ्याच म्हशी त्यांनी आतापर्यंत मार्केटमध्ये चांगल्या म्हशी विकलेल्या आहेत.
हट.
तर ही वेळेला झालेल्या म्हशी जर तुम्हाला दोन ताज्या कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही त्यांच्याशी संपर्क करू शकता. त्यांचा व्हिडिओमध्ये मोबाईल नंबर वगैरे लगातार लावणार आहे. सोडून दाखवता येईल का?
हो, सोडून दाखव.
सोडवा ना जरा, मग सोडा बाहेर. तर म्हशीची साईज वगैरे चांगली, पुठ्ठ्याची साईज वगैरे बघू शकता तुम्ही. कास स्ट्रक्चर आत्ताच कास लागायला लागलेली आहे. ज्यावेळेस म्हशीची पूर्ण कास इम्प्रूव्हमेंट होईल त्यावेळेस आणखी पोझिशन चांगली होईल. फुल साईजची, मोठ्या साईजची म्हैस आहे, बघू शकता तुम्ही. हाईट वगैरे, चेहरा वगैरे म्हशीचा. बाहेर करा, बाहेर चल, कोब्यामुळं घाबरते जरा. तर बघू शकता म्हैस मित्र, फुल साईजची म्हैस आहे, चौक वगैरे. बाहेर निघाल्या म्हशी लक्षात येतात जरा. ह्याला बांधता का? त्याला बांधा, बांधा त्याला, जर थांबत नसली तर बांधा. तर चालल्या वगैरे लांबी वगैरे पण चांगली आहे म्हशीची. हां, सड वगैरे सगळे व्यवस्थित ना, बात बट्टा काय नाही, फॉल्ट वगैरे सगळा त्यांचा राहील.
व्यवस्थित आहे सगळं.
म्हैस ती पण आणा, दुसरी पण, जर दुसरी मुरकी आहे का नाही आणा तिला पण.
आहे ना.
तर दोन म्हशी विक्रीसाठी आहेत मित्र, दोन्ही म्हशी. हिचे सड आणखी छोटे आहेत पण वेळेला झाल्यावर वाढते थोडे. कासाची साईज, मिल्क फेन वगैरे पण चांगली आहे आणि फिट कासाची म्हैस आहे. किती वेतातली काय?
तिसऱ्या वेताला गाभण आहे.
तिसऱ्या वेताला गाभण आहे. दुधाची क्षमता वगैरे काही सांगितली का त्यांनी आपल्याला?
<clears throat> दुधाची चांगली आहे, पंधरा लिटर.
म्हैस आहे दिसती आणि शेपटाची साईज पण चांगली, शांत स्वभावाची पण आहे, बघू शकता तुम्ही.
हाईट बीट पूर्ण आहे,
खाली फक्त एकच इंच व्हाईट आहे, जास्त व्हाईट नाही आहे. स्ट्रक्चर पण खूप चांगलं आहे. पुट्टा वगैरे हात लावा ना जरा इथं, पुट्टा वगैरे चांगला आहे. सिंगल हड्डीची म्हैस आहे आणि ज्या पुठ्ठ्यात दम असतो ना, लावा ना हात, चोळा जरा. हा, हे बघू शकता, बाहेर सोडली तरी हालत वगैरे नाही काय.
शांत लय.
तर मित्रांनो, ज्यांना तुम्हाला ताज्या म्हशी पाहिजे असतील तर तुम्ही यांच्याशी कॉन्टॅक्ट करा. शिंगांची साईज वगैरे पण चांगली आहे, कुठं डोक्यात वगैरे घुसलेलं नाहीत, काही डोक्यात वगैरे घुसल्या वाढे थोडे कट वगैरे करायला लागतात, पण तशी काही परिस्थिती नाही आहे.
चल.
हट, बाहेर सोडलं व्यवस्थित कळती म्हैस, त्यासाठी तर बाहेर सोडले आहेत.
शिंगाची रिंग बिंग जागा आहे.
हा, रिंग बिंग व्यवस्थित आहे, डबल पिळा वगैरे नाही, कट वगैरे करायची गरज नाही आहे काय.
प्युअर हरणा जीनमधली म्हैस.
तर दुसरी सुद्धा म्हैस आहे मित्रांनो, ती सुद्धा दाखवतो तुम्हाला. तर ही दुसरी म्हैस आहे, ही पण जवळ आलेली आहे मित्र. ही पण साईज हिची पण खूप उत्तम साईज आहे. सडातलं स्ट्रक्चर हिच्या खूप चांगलं आहे आणि एकदम जेड ब्लॅक आहे. चालव ना, चालव थोडे, चालव. तर चालवलं म्हैस जरा लक्षात येते त्यासाठी. हिला बी पंधरा दिवस टाईम आहे का?
हां,
ही पण पंधरा दिवसाची कच्ची. थांबवा जरा, थांबवा, थांबवत असली तर. कासातली साईज वगैरे चांगली. बांधा तिथेच, बांधा तिला. सेम जोडा आहे, बघू शकता तुम्ही. एक थोडी मोठी आणि ही तिच्यापेक्षा थोडी सेम साईज. हिचं स्ट्रक्चर खूप चांगलं आहे, खालचं कासाचं मिल्क फेन वगैरे पण चांगली आहे.
अंतरले दुसऱ्या शेताला प्रेग्नेंट आहे.
ही आहे का?
हां.
ही पण पातळ चमडीची एकदम. ही दुसऱ्या त्याला आहे का?
हां, पहिले त्याला पंधरा लिटर दूध दिलेलं आहे मध्ये बरं.
पहिल्या त्याला पंधरा. हां, तर दूध दोन्हींचं पण चांगलं आहे आणि दोन्ही पण आहेत परत सांभाळण्यासारखे आहेत.
हां,
हा, जवान म्हशीसाठी वगैरे ब- ताज्या म्हशीसाठी भरपूर फोन असतात. तर किमतीचं वगैरे कसं काय असणार शेखर शेठ?
फोनवर सांगून घे मग समोर आल्या ज्याला कोणाला घ्यायची त्यांनी समोर येऊन पहा.
फोन किम हां हां
काय एक टक्काही फसवागिरी होणार नाही.
बरोबर.
काय आहे तो बाद बट्टा इथंच तुम्ही पाहून घेऊन जाता. बत्ता काही नाही आहे तरी पण ज्याला घ्यायचं त्यांनी समोर येऊनच घेऊन घेऊन जा.
हां, तर सगळ्यांनी समोर या ज्यांना बी घ्यायच्यात. आणि काय होतंय, फोनवर शेतकऱ्यांची किंवा इच्छा नसती तर मी जास्त कोणाला फोर्स करू शकत नाही आहे. त्यांचा नंबर आहे, तुम्ही फोन करू शकता, विचारू शकता बाकी माहिती, किती रुपये किंमत आहे किंवा काय आहे. काय होते, बरेच लोक परत किंमत सांगितले बी अशीच एवढीच आहे का तेवढीच आहे का एवढीच किमतीला, त्याच्यामुळं बऱ्याच लोकांची किंमत सांगण्याची इच्छा नसती. आणि तर आपलं काम आहे फक्त म्हशी चांगल्या दाखवणं, व्हिडिओ दाखवणं, तुमच्यापर्यंत माहिती पोहोच करणं. त्याच्यामुळं किमती की आता किंमत सांगाच वगैरे वगैरे. तर या दोन्ही म्हशी चांगल्या क्वालिटीच्या आहेत मित्रांनो. ह्या म्हशी जर तुम्हाला आवडल्या असतील किंवा खरेदी करायच्या असतील तर तुम्ही शेखर शेठशी संपर्क करा. बाकी कधी कधी विकायला म्हशी असतात आपल्याकडे शेखर शेठ?
आपल्याकडे बारा महिन्याचा टॉप क्वालिटीचा माल असतो.
चांगल्या क्वालिटीचा माल असतो त्यांच्याकडं.
हां, आपण ब्रीडवरच म्हशीची खरेदी करतो.
आता मागं किती कुठं गेल्या तुमच्या म्हशी?
हैदराबाद.
हैदराबादला किती पाठवल्या?
हां, चाळीस म्हशी गेल्यात.
चाळीस म्हशी त्यांनी सिलेक्ट करून दिले मित्र हैदराबादला. त्यांचा हैदराबादवाल्यांचा मलाच कॉल येत होता, पण आपल्याकडं पण एवढ्या म्हशी उपलब्ध नसतात. तर मी शेखर शेठचा कॉन्टॅक्ट झाला होता, तर त्यांनी
त्यांना वीस रेड्या आणि चाळीस म्हशी आपण स्वतः त्यांना दिलेल्या आहेत.
दिल्यात चांगल्या रेड्या वगैरे दिल्या.
हां,
तुमचा पूर्ण पत्ता आणि मोबाईल नंबर सांगा ना एकदा जरा.
गाव बोरी, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर.
मोबाईल नंबर सांगा.
अठ्ठ्याण्णव पन्नास दोनशे पंच्याण्णव एकशे पंच्याण्णव.
तर तुम्ही या नंबरवर व्हॉट्सअप करू शकता किंवा कॉल पण करू शकता. ह्या मशीनचे व्हिडिओ पण मागू शकता मित्रांनो. तर बघा एकदा सोडून दाखवतो तुम्हाला म्हशी परत, चालवा जरा.
दोन्ही म्हशी चालवा जरा सोडून. हे ह्या म्हशी आहेत मित्र दोन्ही. आणि जास्त वेळेला झाल्यास म्हशी विकतात का? गाभण पण असतात आपल्याकडं.
यायला झालं.
वेळेला झाल्यावर विकायचा पर्पज असतो थोडा त्यांचा गाभणमध्ये. हां, तसं जरा पुढं गाभणमध्ये त्यांचा जास्त पर्पज नसतो, वेळेला झाल्यावरच म्हशी विकतात ते. तर बघू शकता हा जोडा विक्रीसाठी आहे. चांगल्या क्वालिटीच्या म्हशी आहेत दोन्ही बी. जर तुम्हाला खरेदी करायच्या असतील तर त्यांना संपर्क करा.